अरविंद केजरीवाल यांना राजकीय सुडापोटी आपच्या विजयाचा रथ रोखण्यासाठी अटक केली आहे. नरेंद्र मोदींना देशात हुकुमशाही प्रस्थापित करायची आहे. जनसामान्यांचे हक्क, मागण्या, अधिकार हिसकावून घ्यायचे आहेत. तसेच भांडवलशाहीने पोसलेली विचारसरणी प्रस्थापित करायची आहे. त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी, महिला, लहान मोठे उद्योजक आणि नोकरदार वर्गाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड ही सरळ सरळ खंडणी आहे. त्यामुळे महागाई, बेकारी देशात वाढली आहे. आपण आज रस्त्यावर उतरलो नाही तर पुढील काळात भूकमारी, महिला अत्याचार, सामाजिक असमतोल यांना सामोरे जावे लागेल. त्यासाठी अरविंद केजरीवाल यांना साथ दिलीच पाहिजे. आप सोलापूर जिल्हा सदस्यांनी हुकुमशहाचा पुतळा दहन करण्याचे नियोजले आहे. आपण वेळेत दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहावे ही विनंती. दिनांक 25 मार्च 2024, वेळ सकाळी 9:30 वाजता, ठिकाण आम आदमी पार्टी ऑफिस, सोलापूर. सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी उपस्थित राहणे अनिवार्य आहे. उपस्थित न राहणाऱ्यांवर विशेष लक्ष वरिष्ठांचे आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.